G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
मोकाट गोमाता यांच्यावर केले उपचार, पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांसह गावकऱ्यांचे कौतुक. उमरगा शहरातील रस्त्यावर एक जखमी गोवंशीय वासरू आढळून आले होते. या जखमी वासरावर सोमवारी प्रथम उपचार करण्यात आले. यासाठी टीम स्वच्छता सेवाचे रुद्रस्वामी व संतोष वकारे यांनी सेवेच्या दृष्टीने पुढाकार घेऊन पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना उपचारासाठी फोनवर संवाद साधून त्यांनी लगेच त्यांच्या सहकारी सहाय्यक शुभम इंगळे यांना पाठवून औषधोपचार, जखमी वासरावर उपचार करण्यात आले. उमरगा शहरात रस्त्यावर अनेक मोकाट जनावरे फिरत आहेत, त्यामुळे त्यांना छोटे मोठे अपघात होतात. त्यात काही जनावरे मृत्युमुखी पडले आहेत, पण याकडे कोणाचेही लक्ष नसल्याने अखेर टीम स्वच्छता सेवाचे कार्यकर्ते संजीवन कुंभार, रुद्रास्वामी, प्राणेश पाटील, सिद्धेश्वर माने, अजित राजोळे, चंद्रकांत धनबा, श्रीधर ढगे, पिंटू राठोड, जयसिंग चौहान, श्रीराम राठोड, अतुल कुलकर्णी, समर्थ दांडगे, ड साई टाचले, संतोष वकारे यांनी उमरगा येथील पालिकेचे मुख्याधिकारी रामकृष्ण जाधव यांच्याकडे निवेदन देऊन जनावरांची काळजी घेण्यासाठी मागणी केली आहे. GTV Maharashtra news प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.